इथं आणखी एक चांगली गोष्ट आहे की कुणी राजकीय वक्ता व्यासपीठावर नाही. कार्यक्रम खूप लांबत गेलेला आहे. अडीच तास झालेले आहेत कार्यक्रम सुरू होऊन. कुठल्याच प्रकारची क्षमता माणसाची शिल्लक राहत नाही. अडीच तास सलग एका ठिकाणी बसून ऐकण्याची क्षमता, बोलण्याची क्षमता, बसण्याची क्षमता, तरीही आपण बसलेले आहात. काल लोकसत्तेमध्ये एक खूप मोठा लेख आलाय, कार्यक्रम कसे लांबत जातात. नाडकर्णी नावाचे जे मानसशास्त्रज्ञ त्यांनी तो लेख लिहिलाय. पानखडे आणि त्याची चर्चा करत होतो की एखादा कार्यक्रम का लांबत जातो, त्यातलं काय आवश्यक टाळता येतं आणि कार्यक्रम कसा सुटसुटीत करता येतो. त्याच्यामुळं तो जो लेख आहे तो लेख प्रत्येक संयोजकाला झेरॉक्स करून द्यायला पाहिजे आदल्या दिवशी. म्हणजे त्याच्यात वाईट गोष्टी नाहीयेत, चांगल्या अर्थानं कार्यक्रम शॉर्ट कसा करता येतो, काय करता येतो. उदाहरणार्थ शिक्षकांनी त्यांच्या शाळेत कार्यक्रम घेतलेला होता, शिक्षक तिथं बोललेले होते, ते इथं बोलले नसते तरी चाललं असतं. ज्या लोकांचे ग्रंथामध्ये लेख आहेत, त्यांनी लिहिलेले आहे, व्यक्त झालेले आहेत, ते बोलले नसते तरी चाललं असतं. म्हणजे आपल्याला शॉर्ट कसा कार्यक्रम करता येईल त्याच्या आपल्याला काही साध्या साध्या गोष्टी असतात, तर त्या गोष्टी केल्या त्याच्यामध्ये आता जो माणूस गौरवमूर्ती असतो त्याला वाटतं सगळ्यांचंच प्रेम असतं, सगळ्यांना संधी द्यावी, सगळ्यांनी बोलावं, त्यांचं स्वाभाविक आहे. पण संयोजकांनी थोडं क्रूर होऊन क्रूर होऊन हे करायला पाहिजे. तुम्हाला माहित नाही, हे आपलं गाव आहे म्हणून मी तो कधी प्रयोग केला नाही. मी बाहेर जेव्हा वक्ता म्हणून जातो ना तेव्हा नेहमी हा प्रयोग करतो. इथं आणखी एक चांगली गोष्ट आहे की कुणी राजकीय वक्ता व्यासपीठावर नाही आणि तरीही आपण राजकारणासारखेच कार्यक्रम लांबवत नेले. एक चांगली गोष्ट आणि एक वाईट गोष्ट. बाहेर गेलो ना तर वसेकर सर कार्यक्रम लांबायला असं लक्षात आलं आणि मी प्रमुख वक्ता असतो, संयोजकांना सांगतो की आपल्या कार्यक्रमाची वेळ अशी अशी आहे, बारा ते दोन. तुम्ही मला बारा वाजता उभं केलं, मी दोन तास बोलेल. साडेबारा वाजता उभं केलं, दीड तास बोलेल. एक वाजता उभं केलं, एक तासभर बोलेल. दीड वाजता उभं केलं, अर्धा तास बोलेल. पावणे दोन तासानंतर उभं केलं, पंधरा मिनिटं बोलेल. आणि कार्यक्रमाची वेळ संपली तरी मला उभं नाही केलं तर मी सरळ उठून निघून जाईल, मी बोलणार नाही. हा प्रयोग एकदा गावात केला, आत्ता केला मी, परभणीत केला. लायन्स क्लबचा जो पदग्रहण समारंभ होता ना, त्या पदग्रहण समारंभामध्ये लांबत गेल्यानंतर मी बोललो नाही. मीच प्रमुख वक्ता होतो, की नोट देणारा होतो, पण मी बोललो नाही, एक शब्दही बोललो नाही, कारण त्या कार्यक्रमाची मर्यादा लांबत गेली. तर तेच थोडंसं आपणाला शॉर्ट करता येतं. पण कधी कधी काय गोष्टी असतात की प्रेम ही जी गोष्ट आहे त्या प्रेमामध्ये आवर घालणं फार अवघड जातं. काही काही माणसं उत्स्फूर्तपणे बोलावं असं वाटतं पण ती पटकन थांबतात. काही काही माणसांनी थांबावं असं वाटतं पण ती थांबतच नाही.
अडचण होती ना. बरं, वेळेची मर्यादा दिलेली आहे सगळ्यांच्या समोर की किती वेळ बोलायचंय त्यांनी, त्यामुळे आपण आपलं घड्याळ समोर ठेवूनच बोलायला पाहिजे. त्याच्यामुळे मला एक दोन जणांना सांगावं लागलं की आता वेळ संपलेला आहे. एक दोघा जणांना सांगावं लागेल की नाही तुम्ही बोला. तर गौरवमूर्ती आहे, सगळ्यात जास्त वेळ त्यांना द्यायला पाहिजे, त्यांच्या गौरवाची गोष्ट आहे. म्हणून ते थांबत असताना मी सांगितलं की नाही तुम्ही बोला, लोक कंटाळले, उठणार असतील, आम्ही कमी बोलू, काही अडचण नाहीये. त्याच्यामुळं या कार्यक्रमाच्या दृष्टीनं मी आज फेसबुकवर पोस्ट लिहिलेली आहे, सविस्तर लिहिलेलं आहे. मला तसंही म्हणता आलं असतं की मी फेसबुकवर लिहिलंय वाचा, तेच माझं अध्यक्षीय भाषण समजा, पण तसं मी म्हणणार नाही. त्याचं कारण असं, इथं तो क्रूरपणा करता येणार नाही. त्याचं कारण असं, माझ्यासाठी कार्यक्रम आठ दिवस अलीकडे घेतलाय. कार्यक्रमाची नियोजित वेळ दहा तारीख होती त्यांची. ते जे म्हणाले की माझी सगळी घाई झाली, ती त्याची माझ्यामुळे झालेली घाई आहे. दहा तारखेला मला वेळ नव्हता. त्यांना म्हणालो सर माझ्या अनुपस्थित कार्यक्रम घ्या, पर्यायी पाहुणा बोलवा. तर ते म्हणाले सर आम्हाला पर्याय नको आहे, आम्हाला तुम्हीच पाहिजे आहात. ते म्हणाले मग अलीकडची तीन तारीख, कारण त्याच्यानंतरचाही रविवार माझा गेलेला आहे. तर ते म्हणाले सर मग आम्ही तीन तारखेला घेतो, आमची थोडी गडबड होईल. हा हॉल सुद्धा त्यांनी दहा तारखेला बुक केलेला होता. त्यामुळे माझ्यासाठी जर कार्यक्रम संपूर्ण बदलला असेल, आठ दिवस अलीकडे घेतला असेल, तर आपण थोडंसं ते क्रूरपणा बाजूला ठेवून कार्यक्रमामध्ये बोललं पाहिजे, त्यांच्या इच्छांची पूर्ती केली पाहिजे. म्हणून मी मुद्दाम थोडंसं बोलणार आहे. लोभस हा ग्रंथ प्रकाशित केलेला आहे. बऱ्याचदा गंमत अशी होती, एक ग्रंथ ती माणसं खूप मेहनतीनं तयार करतात.